छोट्या 2.5 पळ्या तेल टाकले. सकाळी चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं. एक 750 ग्रॅम चिकन आहे. त्याच्यात दही, कसुरी मेथी, मीठ आणि हळद, आलं लसूण पेस्ट आहे टाकलेली. ती टाकून मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं सकाळी 10 वाजता. आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत. आता आपण चिकन पुलाव करायला घेऊया. झटपट अशी होणारी रेसिपी आहे. आपलं तेल चांगलं तापलं आहे, जिरं घालूया. 2 तमालपत्र आहेत ती घालूया. मोठा कांदा घेतला आहे उभा पातळ चिरून, तो आपण घालूया. आणि आधी कांदा परतून घेऊया. कांदा छान भाजून झाला आहे. इथे एक टॅमॅटो घेतला आहे उभा चिरून, तो पण त्यात घालूया. चिकनमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, इथे थोडंसं मीठ घालूया म्हणजे टोमॅटो चांगला नरम होईल. हे आपला टॅमॅटो पण चांगला मऊ झालेला आहे. आपण थोडासा कलरपुरती काश्मीरी लाल मिरची टाकूया थोडी, एक अर्धा चमचा, पाव चमचा हळद घातली. आता आपण हे चिकन जे मॅरिनेट करून ठेवलं होतं ते आपण घालूया. बिर्याणी मसाला घेतलाय तो आपण 1-2 चमचे टाकूया त्याच्यात. झाकण ठेवून जरा 1-2 मिनटं परतून घेऊया चिकन. 2 मिनटं चिकन चांगलं परतून घेतलंय, मस्त झालेलं आहे. पण इथे मी 2 वाटी बासमती तांदूळ घेतलाय धुवून.
इथे मी 2 वाटी तांदळाला 4 वाट्या पाणी तापत ठेवलं होतं, ते आपण त्यात घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. ते एक छोटा लिंबू होता तो मी पिळून घेतला रस काढून, आणि थोडासा तळलेला कांदा आहे माझ्याकडे, तो आपण त्यात घालूया. एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालूया आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया. मस्त असा चिकन पुलाव तयार झालेला आहे. गरम आहे खूप, मस्त असा सुटसुटीत झालेला आहे. वास तर खूपच छान सुटलेला आहे एकदम. आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. असा आपला मस्त चिकन पुलाव तयार झालेला आहे. सोबत टोमॅटो, कांदा, काकडीची कोशिंबीर आहे. झटपट असा आपला चिकन पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही पण असाच करा एखाद्या संडेला रात्रीच्या जेवणासाठी किंवा सकाळच्या जेवणासाठी.